नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव Nilesh Patil. तर बघा आता आलो याला, आता पहिला ना वायरिंग काढतो. आज काय दुकानात गेलो नाही बघा. आणि तुमच्या सगळ्या म्हणजे आनंदाची बातमी होते, आपल्या दुकानाला नवीन स्टॉक आलेला आहे. आज मटेरियल खरेदीसाठी गेलतो आज, त्यामुळे दुकानात गेलो नाही. तर लवकर लवकर आपल्या दुकानाला व्हिजिट करा. बघा आता आजची रुटीन. आता आता आलो मी पहिला वैरण काढतो. बघा मसाला कसं बघायला आपल्याला, बघा बांधली मसाला कशी बघायला बघा आपल्याला. तर आधी बघा वैरण काढून घेतो आहोत तुम्हाला. परत धार आपल्या धार काढून परत आपल्याला दुकानाला जायचा माल लावण्यासाठी. बघा कसं कसं होते, काय काय होते. तर हेड कंटिन्यू बघा, स्किप करू नका. तर बघा आता वैरण काढ झाली आपली, नेऊन टाकू आता आणि मसाला बांधून जागेवर, कारण साधारण 5, सव्वा 5 वाजल्या. आता आपला दहा टाईम आहे धारचा. 70 व्हायचं पडला आहे, 70 घेऊन जाऊया आणि धारच नेहमी करूया. सर आता धार काढून घेतो, कारण धारा टायमिंग आता होऊन गेला. मी 5 धार काढतो. साधारण आता 5:15 किंवा 5:20 झाले त्या, आपण धार काढून घेतो. आणि बाबा ना पहिलं मस्त आणतो बघा. आणि विषय कसा झाला म्हणून सांगतो तुम्हाला, ह्या पावसानं ना बऱ्याच नुकसान झालं बघा. आता आमचं तर एक 90% घर सगळं पडलेच बघा. पण ते आता व्हिडिओमध्ये आवाज बघ, मला तशी वेळ मिळाला तर मी धावतो आवर्जून घर कसं पडले काय पडले हे बघा. मस्त येतात म्हटले बघा. तर विषय कसा म्हणता ना, त्याकडे बसतो मी जरा. बघा विषय असा आहे, आमचं पावसानं घर पडलं. तर बघा आमच्या गावातल्या लोकांना काय बा हसू आलं, बाबा नवीन घर बांधलं तर कसं काय पडलं काय पडलं. शेवटी कसं आहे आता पाऊसच एवढा आहे, पाऊस एवढा होता त्यामुळं ती पाणी शिरून काय होऊन काय झालं तिला पडलं काय मी घर पडलं. विषय घर पडायचा पण नाही, विषय काय माहीत आहे. आणि मी परत गेलो पंचनामे करायला, म्हणजे पंचनामे ग्रामसेवक येऊन बघून सगळं गेलं. आणि सांगतो तुम्हाला विषय कसा माहीत आहे, आता मग माझ मी घरकुला फॉर्म भरला, घरकुला येईल हे येईल ते येईल. मी उद्या माझ्या भाव मी माझ्या माझ्याकडं असलं मी नवीन घर बांधीन किंवा मला घरकुल मिळेल ह्या विषय वेगळा आहे. पण कसं आहे, घर पडले मग काय बाय लोक हसली म्हणा, हे झालं ते झालं. पण त्यांना एक सांगायचं बाबा, वेळ प्रत्येकाला वेळ असते. काय वेळ प्रत्येकाला येते. आज वेळ माझ्याकडे ती उद्या वेळ तुमच्यावर येऊ शकते. पण असं लोकांवर कोणी कधी असं हसायचं नाही, कोणा निंदा करायची नाही. ही माझी संस्कार आहे ती. त्यामुळं मी आवर्जून लोकांना मदत करतो, पण माझ्या मदतीला आवर्जून कोणी येत नाही. माझे पाहुणे रावळे असू द्या, मामा लोक असू द्या, कोणी असू द्या, कुणी मला आतापर्यंत कुणी रुपयाची मदत केली नाही आणि कोणी मी आणि आपण कोणी आशा पण करत नाही. असा विषय आहे. मी आज घर बांधणारच आहे, काय त्या विषय नाही. मला घरकुल मिळेल मिळेल ना मिळेल ती पण उद्या उद्या प्रश्न आहे. मी जर फॉर्म भरला 100%. आणि कसं आहे, आज वेळ माझ्या आली, माझी वेळ उद्या बदलेल ना बदलेल. कसं आहे, तुमचं माझ्या एवढं प्रेम आहे. आता माझ्यावर हजाराच्या घरात सबस्क्राईब झाली ती मला इथं पडून पेमेंट चालू होईल किंवा येईन, मी काय होऊ शकते. तुम्ही साथ दिली तर मग मग ह्यात म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून मला पैसे द्यायला लागला तर मी नवीन घर बनवू शकतो. काय नाही, असा विषय असा पण आहे की. आणि कसं आहे, माझं विशेष विषय मी माझं तिकडे शेतीकडे लक्ष असतं. शेती आहे आपल्या, अजून आपला ऊस जाईल, ही जाईल, ती जाईल, ऊसाला पैसे दिले, मी आज माझ्या घर बांधणारच आहे. आणि विषय तुमच्या प्रेमाचा, तुम्ही तर मला एवढं प्रेम, भरपूर प्रेम दिलं ना, काय की शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाका तरी पण तुम्ही माझं व्हिडिओ एवढे जण लोक बघते. जवळजवळ असा व्हिडिओ पडला की 1000, 1500, 2000 लगेच माझे व्ह्यूज वाढते ती. तर असं माझं प्रेम राहावा करा आणि असं माझं चॅनल सबस्क्राईब करा, मग असं माझं प्रेम राहू द्या, कारण तुमच्याशिवाय कुठलं माझ्या शक्य नाही. आणि तुमच्या संग शेअर करावं अशी मला लय दिवसापासून असं वाटत होतं, घर पडल्यापासून असं वाटत होतं एखादा हेडे बनवून टाकावं, हे हेडे बनवून टाकावं. आणि मी आता एक त्या घरावर एक हेडे बनवणारच आहे, कारण एक एक हेडं आपल्या आपल्या जवळ असावं की बाबा आपलं घर कसं पडलं, काय पडलं. आणि आणि बघू आता ते हेडे लवकरच मी काढीन, कारण आता ते पोळे आले, आता ते पोळे आपल्या जरा दुकानाकडे आपलं लक्ष द्यायचं आहे. दुकानात आता जरा आता आज माल आला आहे, रात्री रात्री किंवा उद्या त्याला माल लावून सगळा घेतो आणि लवकरात लवकर आपल्या दुकानाला विजिट करा आणि ते फळाची खरेदी लोकलमधूनच करा. कसं आहे माहीत आहे. आणि तुम्ही माझ्या दुकानाला पण तुम्ही भरपूर सपोर्ट केला नाही येत माझ्या दुकानाला गिऱ्हाईक येते. असंच प्रेम राहू द्या. आता आम्ही पहिला धारा काढून घेतो. भेटू उद्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज वेळ माझी राहिली, उद्या आज ही वेळ बदलणारच आहे, त्यामुळे बी पॉझिटिव्ह राहायचं आणि कायम सकारात्मक विचार करायचा.
चला, धन्यवाद.